कुठ्याच तुड रस्ता माझ्या गावाकडे चाल माझ्या दोस्ता का त्या कुट्याच तुड रस्ता माझ्या गावाकडं चाल माझ्या दोस्ता कशी उन्हात उन्हात तळतात माणस कसी मातीत मातीत मळतात माणस कशी उन्हात उन्हात तळतात माणस कशी मातीत मातीत मळतात माणस कशी खातात जीवाला खास माझ्या गावाकड चल माझ्या दोस्ता काट्या कुट्याच तुड माझ्या गावाकड चल माझ्या दोस्ता काळ बाप्पाच बापाच, बापाच हिरव राहण काळ माईन माईन पिकवलं सोन काळ बाप्पाच का माई माईन पिकवलं सोन पण त्यांच्या घामाचा भाव सस्ता माझ्या गावाकड चल माझ्या दोस्ता काट्या कुट्याचा तुड वितर माझ्या गावाकड चल माझ्या दोस्ता इथ डब्या तुला साखर लागते गोड तिथ शेतात माझ्या बापाच्या हाताला फोड इथ डब्यात तुला साखर लागते गोड तिथं येतात माझ्या बापाच्या हाताला फोड म्हणू भाव ठरतो त्याला न पुसता माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता काट्या कुट्याचा तुड वित्र असता माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता जवळ दुष्काळ दुष्काळ गिरट्या घाली तव्हा गावाला गावाला कुणी नवाली जवळ दुष्काळ दुष्काळ गिरट्या घाली तव्हा गावाला गावाला कुणी नवाली कसे सुगीत घालतात गस्ता माझ्या गावाकडं चाल माझ्या दोस्ता का त्या कुठ्याचा तुड माझ्या गावाकड चल माझ्या दोस्ता या भूमीचा भूमीचा मूळ अधिकारी बाप झालाय झालाय आज भिकारी या भूमीचा भूमीचा मूळ अधिकारी बाप झालाय झालाय आज भिकारी गाव असून झालाय फिरस्ता माझ्या गावाकड चल माझ्या दोस्ता काट्या कुट्याचा तुड रस्ता माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता कशी उन्हात उन्हात तळतात माणसं कशी मातीत मातीत मळतात माणस कशी खातात जीवाला खसता माझ्या गावाकड चल माझ्या दोस्ता काट्या कुट्याचा तुड वितरस माझ्या गावाकड चल माझ्या दोस्ता माझ्या गावाकडं माझ्या दोस्ता माझ्या गावाकडं सलमा माझ्या दोस्ता